काय मामा कुठे निघाला आरक्षण साठी निघाला मुंबईला जाऊ नका हो तुम्ही मुंबईला तुम्हाला तुमची तब्येत नाही बरोबर कसं करणार कसं जाणार हो तब्येत नसली तर का करणार शासनानं बंदी घातले ट्रॅक्टरवर मग तर घेऊन जाण्यासाठी जावंच जा लागणार आहे की आरक्षण साठी आपल्याला आता मशीवर बसून जाणार तुम्ही मशीवर बसून जाणार आम्ही मग आता किती जण निघाला अशा पन्नास मशी काल आम्ही निलंगे तालुक्यातून कोत शिवनी आता इथं इथून तो, आता पाचशे किलोमीटर तुम्हाला मुंबई पडते बघा पाचशे पडून हजारपणे आम्ही जाणार जाणार जाणारची तुमची सोय वगैरे शासन करेल की संडाची सोय मशीची आहे आमची तुमच्या जेवणाची काय सोय आहे जेवणाची सोय वाटणं दिल ते खायचं मशीला काही उरलेलं जायचं संचाला दूध काढून खात राहायचं चलतं राहायचं म्हणजे दुधावर जाणार म्हणा की तुम्ही दुधावर जाणार मराठी बघा मग जावा हां जाऊ जाणार मतर करू नका काही काही करत नाही जावा आमचं आंदोलन शांततेच आहे झरंगे दादाने आम्हाला सांगितलेलंच आहे मधून किती जण आहोत आम्ही कोतळ मधून आम्ही पन्नास ते सात जण आहोत जाणार जाणार आहे सारे लातूर मध्ये एकत्र होणार तुम्ही हां लातूरमध्ये एकत्र होऊन जाणार हां जाणार सगळेच जाणार मशी घेऊनच जाणार बंदी घातली की ट्रॅक्टरवर आमचे ठीक आहे मग यात जाऊन या बघू शासनाचं आमचं काय ते आता मशी शेण काढतं का माणसं शेण काढतं ते बघू तिथे गेल्या ठीक आहे ठीक आहे यात जाऊन या बरोबर बरोबर